Bigg Boss मराठीच्या घरामध्ये arbaz patel झालाय खूप उदास. निक्की बोलत नसल्यामुळे तो निक्कीला खूप मिस करतोय. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला आहे, ज्यामध्ये arbaz patel घरातील एका काचेवर I miss you असा मेसेज निक्कीसाठी लिहितो. तर नेमकं काय झालंय अरबाज पटेलला हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये तुम्ही पाहू शकता की बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काहीतरी शिजत आहे. म्हणजेच अरबाज हा निक्कीला इम्प्रेस करण्यासाठी अनेक प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. तो काचेवरती I miss you लिहून हार्ट काढतो, तेव्हा आर्या त्याला असं म्हणते की तू हार्ट काढून I miss you कोणासाठी लिहिलेलं आहेस? आणि हे पाहून abhijeet sawant निक्कीला जाऊन सांगतो की अरबाजने तुझ्यासाठी I miss you लिहून हार्ट काढलेला आहे. तेव्हा निक्की जाऊन त्याला असं विचारते की ए अरबाज, तू हे का लिहिलंय, कोणासाठी लिहिलंय? त्यावरती तो तिला ही तू आहे आणि हा मी आहे असं सांगतो आणि त्या हार्टमध्ये दोन माणसांची चित्र काढतो. त्यापुढे निक्की गमतीमध्ये तिथे खाली असं लिहिते की arbaz patel हा डरपोक आहे. इन शॉर्ट, अरबाजने I miss you लिहिलेलं निक्कीला पण आवडलेलं आहे आणि ती त्याच्यावर प्रचंड इम्प्रेस देखील झालेली आहे. तसेच aarya jadhav अरबाजला असा देखील सल्ला देते की तू निक्कीपासून लांब राहायला पाहिजे. तर असं वाटत आहे की अरबाज आणि निक्कीचा अबोला आता फार काळ टिकणार नाही. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.